स्टार्ट. अध्यक्ष महाराज, काही माननीय सदस्यांनी अशी तक्रार केली की राज्याच्या प्रशासकीय कारभाराचा जगन्नाथाचा रथ फार धीम्या गतीने वाटचाल करीत असून त्याची गती वाढविण्याची आवश्यकता आहे. वेगळ्या शब्दात सांगावयाचे झाले तर जनतेच्या एकूण तक्रारीची दखल गाव, तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर जी प्रशासकीय यंत्रणा आहे तिचा कारभार अधिक गतिमान, अधिक जनताभिमुख होण्याची आवश्यकता आहे आणि लाल फितीच्या म्हणजेच दप्तर दिरंगाईच्या जंजाळातून या प्रशासकीय यंत्रणेची सर्व पातळ्यावर लवकरात लवकर मुक्तता करणे आवश्यक आहे. या एकंदर समस्येची शासनाला संपूर्ण जाणीव आहे आणि म्हणूनच प्रशासकीय कारभारात जर काही दोष असतील तर ते दूर करून त्याचे स्वरूप अधिक सुटसुटीत व लोकाभिमुख बनविण्यासाठी कोणते उपाय योजावेत हे सुचविण्यासाठी शासनाने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समिती नियुक्त केली होती. या समितीने आपला अहवाल शासनाला नुकताच सादर केला आहे. मंत्रालयीन पातळीवर केंद्रित झालेल्या एकूण सत्तेचे विकेंद्रीकरण करून सामान्य जनतेपर्यंत ही सत्ता सहज व जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचावी या उद्देशाने शासनाने जिल्हा परिषदा व पंचायत समित्या स्थापन केल्या. सुरुवातीला असे दिसून आले की जिल्हा व तालुका तसेच गाव पातळीवर राबविल्या जाणाऱ्या विकास योजनांना मंजुरी मिळण्यासाठी मंत्रालयामार्फत जाण्याची आवश्यकताच न ठेवल्याने त्या योजनांच्या अंमलबजावणीला चांगली गती प्राप्त झाली आणि परिणामतः अनेक छोट्या छोट्या पाणीपुरवठा योजना, जिल्हा, तालुका व गाव पातळीवरील रस्ते आणि पूलबांधणी योजना, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या व प्राथमिक शाळांच्या इमारतीच्या बांधणी योजना मार्गी लागल्या. परंतु नंतर या योजनांच्या अंमलबजावणीची गती मंदावत गेली. याच्या कारणांचा शोध घेऊन ती कशी दूर करता येतील याचा मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने शासन विचार करीत आहे.